Jai Hari Vitthal या आमच्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी प्रश्नोत्तरांची एक छोटी स्पर्धा घेत असतो. प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कुणी कुणी बक्षिसं पटकावली आहेत आणि कोण आहेत आजचे भाग्यवान वारकरी.
दर दिवशी जय हरी विठ्ठल या आपल्या कार्यक्रमाच्या शेवटी ही प्रश्नमंजुषा घेतो. आपण या वारकरी माऊलींना काही प्रश्न विचारतो आणि त्यांची योग्य उत्तरं देणाऱ्या वारकऱ्यांना आपल्या राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स या सहप्रायोजकांकडून मिळतात छोटीशी बक्षिसं. तर आजच्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. तयार आहात सगळे? पहिला प्रश्न, आषाढी कार्तिकीला जी मंदिरामध्ये, मुख्य मंदिरामध्ये शासकीय पूजा होते ती कोणाच्या हस्ते होते? या पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मृणाल यनपुरे.
मृणाल ओके,
यनपुरे. मुख्यमंत्र्यांच्या हातनं होती.
बरोबर. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय पूजा होते. यांनी अगदी योग्य उत्तर सांगितलंय. राजबिंदू यांच्याकडून तुम्हाला हे छोटंसं बक्षीस. अभिनंदन, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अगदी योग्य उत्तर दिलं. त्यानंतर दुसरा प्रश्न, पांडुरंगाच्या एका भक्तानं एक वीट टाकली आणि त्यावर 28 युग पांडुरंग उभे राहिले. त्या भक्ताचं नाव सांगा. या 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 तुमचं नाव सांगा.
मी अमित फेरवानी, संभाजीनगर, भक्त पुंडलिक.
हां, बरोबर उत्तर आहे. मेहरबानी यांनी उत्तर दिलंय. भक्त पुंडलिक असं त्याचं नाव आहे. तुम्हाला मिळतंय ग्रीन गोल्ड सीड्स यांच्याकडून हे छोटंसं बक्षीस. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आणि तिसरी, आता हा पण मान महिलांचा, अगदी सोपा प्रश्न आहे. पंढरपूरमधून मंदिराशेजारून एक नदी वाहते, तिचं नाव सांगा. या या या, आता तुम्हीच सांगितलंय. नाव सांगा तुमचं.
हॅलो, सुजाता हनुमान सोनवणे,
कुठून आलात तुम्ही?
नावी बोंगावलीवरनं.
बर, अगदी उत्तर योग्य सांगितलेलं आहे. त्यांनी असं सांगितलंय चंद्रभागा.
चंद्रभागा हो, दोघींनी सांगितलं, पण असू द्या, तुम्ही करा.
अहो असू द्या, आमच्याकडून ही एक छोटीशी गिफ्ट बक्षीस. धन्यवाद. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय हरी विठ्ठल.